नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर काही दिवसांपूर्वी चल भावा सिटीत हा नवा रियालिटी शो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या शोला प्रेक्षकांची प्रचंड पसंती मिळतानाही दिसत आहे. यामध्ये 13 गावरान बुरो आणि 13 सिटी सुंदरी असे एकूण स्पर्धक आहेत, ज्यांना वेगवेगळे टास्क दिले जातात. दरम्यान या शोचे होस्ट अभिनेता श्रेयस तळपदे करत आहे. मात्र आता श्रेयसच्या जागी हा एक शो वेगळाच अभिनेता होस्ट करताना दिसणार आहे. मित्रांनो, आता हा शो शिव ठाकरे होस्ट करताना दिसणार आहे. शिव ठाकरेने या शोमध्ये एंट्री केलेली पाहायला मिळत आहे. मात्र शिव हा एक पाहुणा कलाकार म्हणून या शोमध्ये आला आहे. त्यानंतर श्रेयसच आपल्याला हा शो होस्ट करताना दिसणार आहे. तसेच शिव हा या स्पर्धकांना एक नवीन टास्क देखील देणार आहे, जो खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. आणि याचा एक प्रोमो झी मराठीने शेअर केला आहे. दरम्यान चल भावा सिटी त्या शोमध्ये शिव ठाकरेने एंट्री घेतल्याने प्रेक्षकांनी प्रचंड आनंद व्यक्त केला आहे. तर चल भावा सिटीत हा शो तुम्ही पाहता का ते कमेंट करून नक्की सांगा.